दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
दिव्यांगाचा निधी खर्च करण्याच्या मागणीसाठी दिव्यांग बांधवांनी भीक मागो आंदोलन करत काढला खासदार अशोक चव्हाण यांच्या घरावर मोर्चा. दिव्यांगाचा आमदार खासदार निधी खर्च न केल्याने नांदेडमधील दिव्यांग बांधव आक्रमक झाले आहेत. दिव्यांगाचा निधी खर्च करण्यात यावा या मागणीकरता दिव्यांग संघटनेचे अध्यक्ष राहुल साळवे यांच्या नियोजनाखाली नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी भीक मागो आंदोलन करत खासदार अशोक चव्हाण यांच्या घरावर मोर्चा काढला. मागील अनेक वर्षापासून दिव्यांगाचा खासदार आमदार निधी खर्च करण्यात आला नाही. दिव्यांगाचा हक्काचा निधी खर्च न करण्यात आल्याने दिव्यांगांना अनेक योजनेपासून वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे दिव्यांगाचा राखीव खासदार आमदार निधी तात्काळ देण्यात यावा अशी मागणी दिव्यांग बांधवांच्या वतीने करण्यात आली.
आज खरं म्हणजे सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातील आमदार खासदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्यात आलं, भीक मागो आंदोलन. याचं कारण म्हणजे MP LADS मधला दिव्यांगांचा राखीव जो निधी आहे दरवर्षीचा 30 लक्ष रुपये हे खासदार महोदयांनी दरवर्षी खर्च करणं बंधनकारक आहे. तसेच नियोजन विभागाचं शासन निर्णय आहे 2016 आणि 2023 यानुसार आमदार महोदयांनी त्यांच्या स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा राखीव 30 लक्ष रुपये हा त्या त्या वर्षी खर्च करणं बंधनकारक आहे. परंतु नांदेड जिल्ह्यातल्या आमदार खासदारांनी हा निधी खर्च नाही केला. त्यामुळे आज नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातल्या सर्व सकल दिव्यांग संघटनांच्या वतीने आज खासदार आणि आमदारांच्या घरावर आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलन करण्यात आले. त्याची तत्पूर्वी आम्ही सुरुवात हे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या शिवाजीनगर नांदेड येथील घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढला. याचं कारण म्हणजे माजी मुख्यमंत्री असताना तसेच विद्यमान आमदार त्यावेळेस त्यांनी असताना, कारण हा निधी जो आहे हा निधी आजपर्यंत अखर्चित आहे. दुर्दैव एवढं कळलं की माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण साहेबांना जिल्हा नियोजन विभागाचं पत्र अद्याप प्राप्त झालं नाही असं आम्हाला कळलंय. खेदाची बाब वाटली. माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या स्वाक्षरीने ते पत्र होतं. जानेवारी 2025 मध्ये सुद्धा एक पत्र दिलं. म्हणजे वारंवार पत्रव्यवहार करूनही दिव्यांगाचा राखीव निधी हा खर्च नाही झाला. आज माननीय अशोकरावजी चव्हाण साहेबांसोबत आता शिष्टमंडळासोबत बैठक झाली. अशोकराव चव्हाण साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की मी प्रथम भोकर विधानसभा मतदारसंघावर प्राधान्य देईल. भोकर विधानसभा मतदारसंघातल्या दिव्यांगांना जो काही निधी खर्च करायचा आहे, आमदार निधी असेल, खासदार निधी, हा आम्ही खर्च करेल म्हणून त्यांनी आश्वासन दिलं. 25 ते 31 मार्च 2026 पर्यंत आम्ही प्रत्येक आमदार खासदारांच्या घरावर आम्ही आक्रोश मोर्चा काढून भीक मागो आंदोलनासह विविध तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा आम्ही इशारा दिलेला आहे. तसेच हा निधी जर खर्चच नाही झाला तर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये एकाही विद्यमान पक्षाचे असतील किंवा विरोधी पक्षातले असतील, आम्ही कुठल्याही माजी मंत्री असेल किंवा विद्यमान मंत्री असेल, मुख्यमंत्र्यांसह प्रधानमंत्री असेल, केंद्राचे कुठले असेल, आम्ही त्यांना इथं कुठले सभा वगैरे होऊ देणार नाही. आम्ही त्यांच्या सभा सगळं उधळून लावू. आम्ही त्यांना काळे झेंडे दाखवून आम्ही त्यांचा निषेध करून आम्ही त्यांना इथं कुठली सभा होऊ देणार नाही.